Dapoli तालुक्यातील वणंद येथील राजेंद्र सोनू कोळंबे हे काही दिवसांपूर्वी वाहून गेले होते. 2 दिवसांपूर्वी त्यांचा मृतदेह सापडला आणि परिसरामध्ये शोककळा पसरली. या दुर्दैवी घटनेची तातडीनं दखल घेत महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी कोळंबे यांच्या निवासस्थानी आज भेट दिली. त्यांच्या कुटुंबियांचं यावेळी त्यांनी सांत्वन केलं. शासनाच्या वतीनं 4 लाखाचा मदतीचा धनादेश त्यांनी कुटुंबियांकडे सुपूर्द केला. राजेंद्र कोळंबे यांची कन्या प्रज्ञा हिला 12वीत 83% गुण मिळाले आहेत. तिला व 10वीत शिकणाऱ्या तिच्या भावाला पुढील शिक्षणासाठी कोणतीही मदत लागली तर मला सांगा, असं योगेश कदम यांनी यावेळी या कुटुंबियाला सांगितलं.
आजपर्यंत म्हणजे गेले अनेक वर्ष आपण मान्सून हा जूनपासून 1-2 पासून सुरुवात होते, 6-7 जूनच्या दरम्यान कोकणामध्ये पावसाला सुरुवात होते, म्हणजे मान्सूनला सुरुवात होते आणि मे एंडच्या दरम्यान तो केरळामध्ये येतो. परंतु ह्यावेळेस जवळपास 12-15 मे पासूनच ही म्हणजे प्रॉपर पावसाला सुरुवात झाली, म्हणजे मान्सून दाखल झाला आणि शेतकऱ्यांनाही अपेक्षित नव्हतं, कोणालाही नागरिकांना देखील अपेक्षित नव्हतं. अशा वेळेस काही अपघात नक्कीच घडलेले आहेत. माझ्या दापोली मतदारसंघामध्ये देखील एक अपघात घडलेला आहे. एक 48 वर्षाचा तरुण इथे त्याला त्याचा जीव गमवावा लागलेला आहे. त्यांच्या सांत्वन भेटी करतात आज मी इथे आलो होतो. परंतु हे अनपेक्षित वेळेत हा मान्सून आल्यामुळे नक्कीच काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत. परंतु आमचं प्रशासन हे लक्ष ठेवून आहे. सर्व तहसीलदार प्रांतांना आम्ही आदेश दिलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आदेश दिलेले आहेत की पंचनामे असतील पुढच्या 5 दिवसामध्ये सगळे पंचनामे पूर्ण करा, ते शासनाकडे सादर करा आणि जी काही आवश्यक मदत असेल ती शासनाला दिली जाईल.
ज्या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडली त्या ठिकाणी नवीन पुलासाठी तातडीनं मंजुरी देऊन त्याची उंची वाढवण्यासाठी ग्रामस्थांनी केलेल्या मागणीला योगेश कदम यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.